गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचा स्वागत आहे. क- थोडा लेट ब्लॉग येत आहेत कारण की एडिटिंगसाठी पण आणि थोडा बिझी पण चालला होता आमचा शेड्यूल. फिरणं बिरणं कमी झाला आहे, काही काय झोपून उठत नाही लवकर त्याच्यामुळे, आणि पाऊस बी कमी झाला. आता जमते मग आता आम्ही जानाडाच्या तलावावर पोहोचलो. काय दिसला बिसला नाही, पण त्या दिवशी आम्हाला एकदम मोगली दिसला होता एकदम जवळून. आम्ही इकडे तो तिथून तेवढ्या दूर, पण आमची अशी फाटली पुरी. मग आम्ही तिकडे जाऊन थांबलो, पण चांगली सायटिंग झाली. आम्ही दोघंच वरती होतो आणि जेमतेम आता लोकांचे रोने बिणे चालू आहे इकडे. आम्ही आलो होतो पण तिकडे जायचा होता, पण चिखल चिखल करताना. पण आता खूप दूर आहे थोडाफार, पण आम्ही तिकडे पण जाऊ. शेताबितात रोना करायचा आहे. आणि वातावरण बी बढिया, पाऊस पण बहुत गरमी आली आहे आता आणि मोसम पण बढिया आहे. हिरवागार जंगल झाला आहे मस्तपैकी, पाणी बी भरलं आहे. हा आहे आपला जाणाराचा तलाव आहे ना, आपण इथूनच पाहिलो. हा हो, बहुत जबरदस्त.
कसा पाहत होता तो पण.
येत असतो तर धावला असता आपल्या मागं. हा
हो, नाही धावला नसता म्हणा.
हा ही आपली जंगलातली मचान आहे छोटीशी, झाडात बनवली नॅचरली. आणि आता पावसाच्या ना मस्त फ भरली आहे इथे, खाली बसता येते, पण इकडे थोडं भीतीचं वातावरण राहतं. आणि या अशा झुडपात बसण्याचा आनंद तर बहुत वेगळाच असतो. हे नॅचरली आहे. तिकडे एक मचान आहे वरती झाडावरती, तिकडे पण आपण बसू शकतो. आणि हे बांबूने बनवलेली आहे मस्तपैकी, निवांत येऊन इथे बसू शकतो. पण कुठून काय येईल काय सांगता येत नाही, असं हे वातावरण असतं इकडचं. आणि उन्हाळ्यासाठी तर बहुत बेस्ट आहे तलाव, इथून मचान, समोरचं दृश्य आणि दिसणारे प्राणी, हे पण एक अद्भुत नजारा आपल्या या प परिसरात आहे. आता जंगल भ्रमंती सध्या ब बंद होऊन जाणार, कारण की पावसाळा आहे आणि चार तीन चार महिने प्राणी जंगलात आराम करतात, त्यांना त्रास नको. बाकी दिवस तर आपण करत असतो. आणि अशा पद्धतीने इथून मोकळा श्वास आपण या मचानावर येऊन घेऊ शकतो.
लगभग आता आम्ही फिरायसाठी निघलो आहे. आता माहित नाही कुठं जाणं होते, पण थोडंसं सकाळची भ्रमंती राहते. आम्हाला जायचं होतं सोमनाथ स्वच्छता अभियानासाठी, पण थोडा लेट झाला सगळं काम. पण आता आम्ही इकडेच आलो आहे, जवळपासच आहे, पण आता बघू. नदीला एवढा पाणी येऊन गेला आता मुल मरेगावच्या कोणती गाव आहे नदी हो? मोरवाईची नदी हो. मोरवाईच्या नदीला पाणीच नाही आहे, पुरा खाली येऊन गेली आहे. आणि या पुलावर काहीतरी बनताना दिसत आहे तिकडे आपल्याला. आता आता आम्ही इथूनच विचार करता तिथं म्हणजे सायडिंग वर चढण्यासाठी पण बनवत आहे. आणि माहीत नाही आता अजून काय टेक्नॉलॉजी आहे, कारण की इकडून दोन याचा मार्ग झाला आहे, इथून दोन रेल्वे जाणार असा, पण अजून काही नवीन टेक्नॉलॉजी बी असू शकते. आणि असा वरून पूल वरचा थोडा वेगळा वाटत आहे का बनवत आहे तर ते आता त्यांचं त्यांना माहीत, पण ते झाल्यावरच कळेल. आम्ही दोघेही आलो, पाणी नाही काही नाही, पण मस्त हा पूर पा आल्यानंतर बहुत मस्त वाटतं इकडे यासाठी. आणि हे नवीन पूल झाला आहे माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या स्वप्नातून, त्यांच्या विकास कामातून, लोकांच्या म्हणण्यानुसार हा पूल झाला. कित्येक दिवसाची मागणी होती पण ती पूर्ण झाली. आणि या नदीवर म्हणजे पेटगावपासून बहादूरना असेल, हा तो कोणता गाव, डोंगरगाव ते बहादूरना, तिकडं पण जुडला आहे. आपला बोरचांदलीचा पण पूल झाला आहे तिकडं. अजून भेजगावचा तो तिकडं अंदर जाते अजून एक पूल बोरचांदलीकडून, तो तिकडं पण असे असे मोठे मोठे कामं इकडं झालेले आहेत. सात वाजले आणि सगळ्या आमच्या शेतकरी बांधव महिला आता शेतावर रोवण्यासाठी जातात सगळे डबे पकडून. सकाळची भ्रमंती सुरू झाली आहे. आम्ही सगळे मित्र फिरासाठी निघलो आहे आणि मस्तपैकी आता आम्ही फिरून येतो इकडून, कारण की आता पावसाचा मोसम आहे.
लगभग आता आम्ही फिरासाठी निघलो आता. पावसाचा बी मोसम झाला मस्त आणि बहुत जबरदस्त मोसम झाला आता. फिरासाठी तर निघलो आता. इकडून ना जाऊ का? शहर जिल्ह्यातून प्रथमाला मूल नगर परिषदचे आणि सगळे आमच्या सफाई कामगाराचे मनापासून आभार. खरं म्हणजे सगळं हे तर सफाई कामगाराचे त्यांचं सगळं हे आहे, कारण खूप मेहनत करतात, कुठे कुठे जातात आणि त्याच्यामुळे सगळं शक्य झालं. त्यांचे पण मनापासून आभार. असंच मूल शहर स्वच्छते, पण मूलच्या नागरिकांनी पण स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून अजून चांगलं शहर कसं करता येईल. फक्त विचार करून येथील नगर परिषदवाले कचरा आपण इथं तिथं टाकलो पाहिजे असा विचार न करता आपणही त्याच्यात सहभागी झालो पाहिजे. प्रत्येक जागी आम्हाला वाघ दिसत असते, पण ज्या रस्त्याने आम्ही हरवेळी फिरतो तिकडं आता म्हणजे आजपर्यंत दिसला नाही, बाकी सगळं दिसलं.
शेपूट बी नाही दिसला.
मोसम बी बड्या झालाय पावसाचा आणि सगळ्यांचे फोन येत आहेत की कुठं आहे काय आहे, पण आम्ही सांगत नाही कुठं आहे काय तेवढं. पण बड्या मोसम आहे आज आणि नवीन नवीन जागी आम्ही जात असतो ना, त्याच्यामुळे सगळे विचारत असतात आज कुठला दौरा आहे सकाळी. तसं फिरून फिरून झाला आहे, भूक लागली आहे म्हणते, आता पोहे बिहे खायचा विचार चालू आहे त्याचा, पण माझ्या शक्य होणार नाही. तसं आज शुक्रवार उपास धरतो.
हे बाय आमचा
छोटासा धबधबा, त्यामुळे सगळे विचारत होते का धबधबा कुठं आहे हा, पण आता कमी कमी पाणी झालेलं आहे. आणि आम्ही इथे येऊन आंघोळ केली होती याच धबधब्यामध्ये. छोटासा आहे मस्त हे धबधबा आहे हा, आंघोळ करायसाठी बरं वाटतं इथं.
घेऊन का गाडी?
फारुख पूर्ण करून महिला आता घरी जात आहे जेवासाठी ना, मग अजून स्वयंपाक बिंपाक करून अजून वापस येतील. सध्या पावसाचा मोसम झालेला आहे, वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे. मूल शहरात तर पाऊस आला, मूलच्या बाहेर पाऊस नाही आहे. जस्ट आता आम्ही आलो शहरात तर हलका हलकासा पाऊस येत आहे. मूलच्या बाहेर आता जस्ट म्हणजे मूलचा रस्ता संपतो तिथं सोमनाथ रोडला, तिकडे पाऊस नाही आहे अजिबात, सगळं हे आहे. माझी सुरुवात झाली आहे, कारण की सगळं फिरून झाल्यानंतर कामावर पण जावं लागते आपल्या, म्हणजे स्वतःचंच काम आहे सगळं. गाडीवर ड्रायव्हर एक आहे, मागे एक गाडी दिसते ना तिकडे, आणि हे गाडी. आता असं पावसाळाही आहे, तेवढा काही काम राहत नाही, सगळं ठप्प होऊन जाते. ट्रॅक्टर पण उभा आहे इकडे. आणि आता मी जाणार आहे कंपनीत. पाऊस येऊन गेला थोडा हलकाभर, का काच उघडच होते गाडीचे, सीटा बिटा काही ओल्या झाल्या नाही. आणि आता जाऊ आपण पंचायत समितीकडे. अर्ध्या शहरात पाऊस आहे, अर्ध्या शहरात पाऊस नाही. आता इकडे पाऊस नाही आहे. आता जिकडून निघलो तिकडं गाडी पुढे ओली होणार आहे, इकडे पाऊसच नाही.